कोरेगाव तालुक्यातील वाठारस्टेशन - जोशीविहीर रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था. रस्त्यावर पडलेत मोठमोठे खड्डेच खड्डे. दुचाकी व चारचाकी वाहनांना वाहन चालविताना करावी लागते मोठी कसरत. एखादा जीव जाण्या अगोदरच रस्त्यावरील मोठे खड्डे बुजवावे अशी परिसरातील नागरिकांच्यामधून आग्रही मागणी होत आहे. संबंधित अधिकारी यांच्याविषयी जनतेत तीव्र नाराजी. संबंधित अधिकारी का करतायत डोळेझाक या चर्चेला सर्वत्र उधाण. संबंधित अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर या घटनेकडे गांभीर्याने लक्ष देऊन एखादा जीव जाण्या अगोदरच या रस्त्यावर पडलेले मोठमोठे खड्डे लवकरात लवकर बुजवावे, अन्यथा आम्हाला वेगळा मार्ग स्वीकारावा लागेल अशी जनतेतून हाक दिली जात आहे.